गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील व महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील परिवहन खात्याची फसवणूक करण्याचा गोरखधंदा टेम्पो ट्रॅव्हलर चालकांनी लावला होता. टेम्पो ट्रॅव्हलर गाडी एकाची, नंबर प्लेट दुसऱ्याची लावून बिनधास्तपणे टेम्पो ट्रॅव्हलर भाडे करत होते व दोन्ही राज्यांचा टॅक्स वाचवण्यासाठी टेम्पो ट्रॅव्हलर दुसरी नंबर प्लेट लावून गाडी चालवत होते. याची माहिती इचलकरंजी आरटीओ खात्याच्या पोलिसांना मिळताच काल अब्दुललाट येथे जाऊन एक टेम्पो ट्रॅव्हलर जप्त करून त्याच्यावर कारवाई करण्यात आली. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र कर्नाटक राज्याच्या बाँड्रीवर असणाऱ्या इचलकरंजी शहरातून व खेड्यातून नागरिक मोठ्या प्रमाणात फिरायला जात असतात, पण कर्नाटक व महाराष्ट्र राज्य परिवहन खात्याने प्रत्येक प्रवाशावर कर बसवला आहे. त्यामुळे हा कर चुकवण्यासाठी टेम्पो ट्रॅव्हलर चालकांनी एक नामी शक्कल लढवली. कर्नाटकमध्ये जायचं असेल तर गाडी एकाची, नंबर प्लेट दुसऱ्याची, महाराष्ट्रात यायचं असेल तर गाडी एकाची तर नंबर प्लेट दुसऱ्याची. टेम्पो ट्रॅव्हलर चालकांनी हा टॅक्स चुकवण्यासाठी नवीन उद्योग सुरू केला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये कोल्हापूर शहरामध्ये काही टेम्पो ट्रॅव्हलर जप्त करण्यात आल्या होत्या. याच अनुषंगाने अशा पद्धतीने इचलकरंजी शहरामध्ये आणि कर्नाटकमध्ये असाच प्रकार सुरू होता. याची माहिती इचलकरंजी राज्य परिवहनच्या पोलीस अधिकाऱ्यांना मिळताच त्यांनी काल अब्दुललाट येथे कर्नाटक येथून एक टेम्पो ट्रॅव्हलर गाडी एकाची नंबर प्लेट दुसऱ्याची लावून येत होता. पोलिसांनी अडवलं असता यावेळी त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. राज्य परिवहनच्या पोलिसांनी ही टेम्पो ट्रॅव्हलर जप्त करून त्याच्यावर कारवाई केली. काही प्रामाणिक टेम्पो ट्रॅव्हलर चालक शासनाचा टॅक्स भरून गाडी भाडी करतात, पण असे काही टेम्पो ट्रॅव्हलर्स चालक नंबर प्लेट एकाची, गाडी दुसऱ्याची व आतील इंजिन चेस नंबर दुसऱ्याचेच. राज्य परिवहन खात्याच्या पोलिसांना हे सगळं चेक केलं असता गाडीमध्ये नंबर प्लेट दुसऱ्याची असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी याच्यावर सध्या कारवाई केली आहे. प्रामाणिकपणे टॅक्स भरणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलर चालकांवर उपासमारीची वेळ आली आहे. इचलकरंजी शहरामध्ये असे बरेच टेम्पो ट्रॅव्हलर्स आहेत की जे बिनदिक्कतपणे नंबर प्लेट चेंज करून मोठ्या प्रमाणात भाडी करतात व दुसरी नंबर प्लेट लावून संपूर्ण भारत भ्रमंती हे टेम्पो ट्रॅव्हलर चालक करत असतात. त्यामुळे शहरामध्ये व कर्नाटक बाँड्रीवर असणाऱ्या काही खेडेगावांमध्ये अशा मोठ्या प्रमाणात टेम्पो आहेत. याचाही शोध आरटीओ विभागाने घ्यावा.
काल अब्दुललाट येथे आरटीओने टेम्पो ट्रॅव्हलर जप्त करून त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारला. त्यामुळे बेकायदेशीरपणे tempo traveller number plate change करणाऱ्या चालकांमध्ये सध्या खळबळ माजली आहे. या घटनेमुळे प्रामाणिक टेम्पो ट्रॅव्हलर चालकांनी समाधान व्यक्त केलं. ही कारवाई आरटीओ खात्याचे अधिकारी विजय इंगवले, किरण खोत, गणपतराव माशाळकर, नितीन देसाई यांनी केली. ही कारवाई असेच सातत्याने सुरू राहावी अशी मागणी सध्या टेम्पो ट्रॅव्हलर असोसिएशनकडून करण्यात येते.